RPI Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सातगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. जोहेचा राजा प्रतिष्ठान मंडळ हिंदू संस्कृती जपणारा, भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांच्याकडून कौतुक. जोहेचा राजा प्रतिष्ठान हे हिंदू संस्कृती जपणारे मंडळ असल्याचे भाजप महिला मोर्चा दक्षिण रायगड उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी जोहे येथे महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. साखर चौथ गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमात शर्मिला पाटील बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला पाटील, महिला नेत्या वंदना म्हात्रे, पेण पंचायत समिती दादर विभाग समन्वयक प्रीती पाटील, जोहेचा राजा प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा लता म्हात्रे, दीक्षा पेरवी, सोनल धुमाळ, स्वस्तिका बोरकर, नीलम म्हात्रे, तृप्ती पाटील, दमयंती पाटील, विजया पाटील, हर्षदा धुमाळ, रसिका रसाळ, निलिमा पाटील, CRP Jeevika Gawand, Asmita Patil, Shraddha Patil, Pooja Mokal, Reshma Jadhav आदी महिला मान्यवर उपस्थित होत्या. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.